तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो आपण आजच्या शनिवारच्या देऊळगाव राजा बाजारमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आजचा बाजार बघू शकता तुमच्या. तर तुम्ही आजचा बाजार बघू शकता कशा प्रकारे भरलेला आहे. तर हे बघू शकता तुम्ही आणि हा म्हशींचा बाजार बघू शकता. तर आजचा बाजार मित्रांनो चांगल्या प्रकारे भरलेला आहे. आणि मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
घे आणून गाड्या.
दादा कुठली जोड आहे?
ती बारलिंगा.
बारलिंगा. कुठं आलं बारलिंगा?
बारलिंगा दुसऱ्या गुडगाव.
दाताल कशी दोन्ही जोड झाले आहे?
दाताला झाले आता तिकडे. हां,
सगळ्या कामाला वगैरे पूर्ण चालू आहे, सगळ्या कामाची गॅरंटी.
सर्व कामाला चालू आहे. हो,
का सांगता त्यांची किंमत?
त्यांची पंच्याऐंशी हजार रुपये.
द्या गॅस कुठपर्यंत आहे?
गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त करून घेऊ.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नंबर सत्याहत्तर त्र्याहत्तर नव्याण्णव चौऱ्याहत्तर सत्तावन्न.
सत्याहत्तर त्र्याहत्तर. ही बैलजोड बघू शकता मित्रांनो. कसे शेतकरी ना तुम्ही?
हा, शेतकरी.
शेतकरी. ही बैलजोड बघू शकता मित्रांनो, कशी एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे. मित्रांनो आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. बैलजोड बघू शकता. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे.
तुमच्या खर्ची बद्दल बिन पेकिंग घेऊन जायचे नाही, आपल्या घरी चालायचं, आपल्या सगळं आपली घरची गाडी आहे. घरी चालायचं, गाडी माल घालायचे आणि नंतर न्यायचं. तुमचं मेंढ्याचं काम आहे ना, आपण काही व्यापार नाही शेत.
ही सुद्धा एक शेतकऱ्याची बैलजोड आहे मित्रांनो. ही बैलजोड सुद्धा बघू शकता तुम्ही, कशी प्रकारची बैलजोड आहे मित्रांनो. चांगल्या मोठ्या मापाची बैलजोड आहे मित्रांनो ही सुद्धा. कुठली जोड आहे भैया?
चांगली.
चांदायची. दाताल कशी आहे दोन्ही? नेमकी दाती लागली. सगळ्या कामाला पूर्ण कामाला चालू आहे. काय किंमत त्यांची?
याची एक पस्तीस आहे.
एक पस्तीस जाय घ्यायचं कुठपर्यंत व्हायचं तरी पण?
होऊन जाईल व्यवहारात.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
Nine one six eight five nine zero seven double five.
परत सांगा.
Nine one six eight five nine zero seven double five double five.
Nine one six eight five nine zero seven double five. त्याच्यातला सिंगल घ्यायचा असेल एकटाच तर भेटन का?
हां,
कुणाला एकटाच घ्यायचा असेल पलीकडचं तर भेटन का?
भेटेल ना.
फोडून भेटन का?
हो, त्याचे पंच्याऐंशी हजार रुपये.
ते एकट्याचे काय सांगता? एकट्याचे.
एक त्याचे पंच्याऐंशी हजार.
व्यापारी विकू शकतो, व्यापारी चार बाजार घेऊन येऊन
हा बैल जोड बघू शकता मित्रांनो. हा बैल बघू शकता, एक नंबर क्वालिटीचा असा बैल जोड आहे.
आमच्यावर चवणी करते लोक.
एक नंबर क्वालिटीची बैल जोड आहे मित्रांनो ही सुद्धा. हा बैल बघू शकता मित्रांनो. आवडल्यास सुद्धा मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. कुठली दादा जोड?
मलकापूर काँग्रेस.
मलकापूर काँग्रेसची. दाताला कशी दादा?
सेलंदा.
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 सगळ्या कामाला वगैरे चालेल, पूर्ण काम आहे गॅरंटी का?
सगळ्या कामाला चालू, पूर्ण कामाची, मारायची बसायची पूर्ण काय.
काय किंमत त्यांची?
त्याचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगायचे,
द्या घ्यायचं कुठपर्यंत? पण कमी जास्त.
ऐंशीपर्यंत होऊन.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव झिरो तीन सहासष्ट अठ्ठ्याऐंशी झिरो चार.
किती व्यापारी शेतकरी तुम्ही?
शेतकरी.
ही बैलजोड बघू शकता मित्रांनो, ही सुद्धा शेतकऱ्याची बैलजोड आहे. ही सुद्धा चांगल्या प्रकारची बैलजोड आहे मित्रांनो. आवडल्यास मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. मालकाचा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा उपलब्ध आहे.
कुठले आहेत ते वासरं?
हा मेवना राजा.
कुठले? दाताला कसं आहे?
दोन दोन दहा.
दोन्ही दोन दोन आहे.
एकच दोनदा ते कोणतं
चार दहा ते दोन दहा ते
ते बिनदात आहे काय?
नाही, ते चार दहा.
चार दात आहे.
हा,
गाडीला वगैरे चालू आहे का?
गाडी चालू.
काय किंमत सांगता रे?
गाडीला चालेल आणि उभा डबी आणेल ती समजा
आणले का?
असे पाच
काय किंमत सांगितली?
ऐंशी.
द्या घ्यायचं कुठपर्यंत आहे?
हा,
द्या घ्यायचं कुठपर्यंत आहे म्हणलं.
करून टाकू द्या घे
तुम्ही सांगा ना. अरे हा,
एक घ्यायचं असेल तर एक भेटेल का? एक एक
कोणता याचा?
सोडून.
फोडून. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव तेवीस सत्तावीस झिरो सहा एकोणनव्वद.
नव्याण्णव तेवीस सत्तावीस झिरो. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारची वर मित्रांनो, हे दोन तास चार दात आहे.
काय?